दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी सात शिष्टमंडळांपैकी श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ आज चार देशांच्या दौऱ्यावर जाणार. दहशतवाद विरोधातल्या लढ्यात दिलेल्या पाठिंब्याबद्दल एस जयशंकर यांनी डेन्मार्कचे मानले आभार. डेन्मार्कच्या पंतप्रधानांसोबत भारत डेन्मार्क हरित धोरणात्मक भागीदारीबाबतही चर्चा. सीएसआयआर स्टार्टअप परिषदेचं मुंबईत उद्घाटन. महाराष्ट्रात स्टार्टअप व्यवस्था उभी करण्यासाठी सरकारकडून एकशे वीस कोटींच्या निधीची उभारणी, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य मंत्रिमंडळाची राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी. सर्वांगीण कार्यक्रमात दुर्बल घटकांचा विशेष विचार. दोन हजार तीस पर्यंत पस्तीस लाख घरांच्या निर्मितीचं उद्दिष्ट. कल्याणमधील इमारत दुर्घटनेत सदनिका मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू, सहा जखमी. मुंबई परिसरासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काल अनेक ठिकाणी पाऊस, काही ठिकाणी नुकसान. आणि राज्यात आजही काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट. कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा, चोवीस मे पर्यंत समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता, मच्छीमारांना सतर्कतेचं आवाहन.